मुलगा आणि सून वडिलांना वृद्धाश्रमात पाठवण्याच्या तयारीत असताना आईने वडीलांना मृत्युपत्रात दिलेली शिकवण. अचानक आलेल्या पावसाने सुनेने टेरेसवर घातलेले सुकवण घरात घेताना सोपानरावांची त्रेता तिरपट उडत होती. नातवाला नुकताच शिकवणी वर्गाला सोडून आले होते. त्याचीही चिमुकली मदत होणार नव्हती. सगळे घरात घेईपर्यंत थोडंफार भिजलेच, पण फॅन चालू करून त्यांनी त्याखाली ते सुकवण ठेवले. इतक्यात त्यांचा मोबाईल वाजला. सुनेचा कॉल होता. सुकवण आत घेतले काय विचारत होती. शिवाय चिंटूचीही खबर घेऊन तिने फोन ठेवून दिला. संध्याकाळचे पाच वाजले असतील. थोड्या वेळाने सुनबाई घरी येणार होती. त्यांनी गॅसवर कढई ठेवली आणि बाकीची तयारी करायला लागले. सुरुवातीला चहा करताना सुद्धा त्यांच्या खूप चुका व्हायच्या, पण सकाळच्या वेळेला किचनमध्ये सुनेबरोबर लुडबुड करून त्यांनी चहाचे तंत्र आत्मसात करून घेतले होते. आणि एक दिवशी सून आणि मुलगा ऑफिसमधून एकत्र घरी आल्यावर त्यांना फक्कड चहा देऊन सरप्राईज दिलं होतं. सागर तर वेडाच झाला होता. ज्या बाबांना गॅस कसा पेटवतात ते माहीत नव्हते त्यांनी चक्क चहा केला होता आणि तोही लाजवाब. त्या दिवसापासून त्यांचे आणि नातवाचे प्रयोग सुरू झाले. पुस्तकातून रेसिपीज बघून नवीन नवीन काही ना काही बनवू लागले. मुलगा आणि सून ऑफिसला गेले की सोपानराव मुलगा आणि सुनेला कसं खुश करता येईल हे बघायचे. आज मृगाच्या अगोदर आलेल्या अवकाळी पावसामुळे त्यांना वेगळेच काहीतरी करायचे सुचले होते आणि चक्क गॉगल लावून ते कांदा चिरायला बसले होते. असेच एक दिवशी सावित्रीबाईंचा म्हणजे त्यांच्या बायकोचा हात भाजला होता आणि सागरही नेमका घरी नव्हता. सोपानराव नुकतेच कामावरून आले होते. तेव्हा सावित्रीबाईंना त्यांना कांदा चिरायला सांगताना किती विनवण्या कराव्या लागल्या होत्या. तेव्हा कुठे त्यांनी कांदा चिरला होता, तोही वैतागात. त्याची आठवण आज त्यांना झाली आणि त्यांचे मन गतकाळात फिरत राहिले. ते नुकतेच रिटायर झाले होते. रिटायरमेंटनंतर बायकोसाठी त्यांनी खूप काही करायचे ठरवले होते. ती माऊली पण खूप खुश होती, पण ते सुख नियतीला पाहावले नाही.
सावित्रीबाईंना ब्रेन ट्यूमर आहे हे कळाल्यानंतर सोपानरावांच्या पायाखालची जमीन सरकली. ती आता काही दिवसांची सोबती होती.
सोपानरावांनी रंगवलेल्या स्वप्नांचा चुराडा झाला. सोपानराव तिची खूप काळजी घेऊ लागले. तिला काही हवं नको ते पाहू लागले. डिसेंबरचा शेवटचा आठवडा असेल. सावित्रीबाईंच्या खोलीतून कसला तरी आवाज आला. सोपानराव लगेच आत गेले. सावित्रीबाईंना धाप लागली होती. त्या जोरजोरात श्वास घेत होत्या. सोपानरावांनी त्यांचा हात हातात घेतला तर हातात एक चुरगळलेला कागद होता. सावित्रीबाईंनी त्यांना तो खुणेने वाचायला सांगितला. त्यांनी तो उघडला आणि वाचायला सुरुवात केली.
प्रिय सोपान, माफ करा तुम्हाला एकेरी हाक मारते आहे, पण आज तसं म्हणावंसं वाटतंय. खूप दिवसापासून तुम्हाला एकदा तरी एकेरी हाक मारावी अशी माझी इच्छा होती, पण कधी हिंमत केली नाही. मी आता फार जगेन असं वाटत नाही. कालच सुनबाई आणि सागर बोलताना काही गोष्टी कानावर आल्या. खरं तर आज तुम्हाला हे सांगणार होते, पण काल रात्रीपासून माझा आवाजच फुटत नाहीये. असो, बहुतेक त्यांना माझ्या मृत्यूची चाहूल लागली आहे. माझ्या जिवंतपणी मरणोत्तर गोष्टीचे बोलणे चालू होते. मला माझी काळजी नाहीये. माझ्या पश्चात तुमचे कसे होईल याची चिंता मला लागून राहिली आहे. जवळचे तुटपुंजे धनही मुलाच्या लग्नात आणि माझ्या औषधोपचारामध्ये संपत आले. कालचे सुनेचे शब्द ऐकून मला तुमची काळजी अधिकच वाटू लागली आहे. मी मेल्यानंतर तुम्हाला वृद्धाश्रमात पाठवण्याविषयी सून बोलत होती. त्यावर सागर काही बोलला नसला तरी त्याचे मत बदलायला वेळ लागणार नाही. तर आता तुम्हाला शहाणं बाळ बनून राहावे लागणार आहे. मुलासुनेची अडचण न बनता त्यांची सोय बनावी लागणार आहे. कदाचित दोघेही नोकरीला असल्यामुळे माझ्या पश्चात तो निर्णय घेत असतील, पण तुम्हालाच तुमचे अस्तित्व दाखवून द्यायचे आहे. त्यासाठी तुम्हाला जास्त काही करावे लागणार नाहीये. थोडे मन कवडे व्हावे लागणार आहे. घरातील छोटी मोठी कामे आपली समजून केलीत तर तुमचाही वेळ निघून जाईल. मी असताना हक्काने एखादी गोष्ट मला सांगत होता आणि ती मी करत होते, पण आता तुमची कामे तुम्हालाच करावी लागतील. मला माहीत आहे तुमच्यासाठी हे सुरुवातीला कठीण जाईल आणि तुमच्या मनात हेही आलं असेल, हे असे सर्व करण्यापेक्षा मी वृद्धाश्रमात का जाऊ नये? वृद्धाश्रमात पैसा फेकला की सर्व होईल न होईल, पण इथे आपल्या माणसात राहता तरी येईल. एक सांगू, आपली सून देखील एक स्त्री आहे, जशी मी आहे. एका स्त्रीच्या काही अपेक्षा असतात, त्या ओळखून वागले की तिलाही ओढ लागेल. त्यांच्या प्रायव्हसीज, आवड निवड, कल हे सारं जपले की ती आपली माणसं बनतात. शेवटी माणूस जास्त कशाचा भुकेला असेल तर ते प्रेम आहे. तेच तुम्हाला तुमच्या मुलांसोबत सून आणि नातवावर करायचे आहे. त्यांचं मन ओळखून वागायचे आहे. तुम्ही म्हणाल माझ्यावर कोण प्रेम करणार? एक नियम मला माहीत आहे, एखाद्याला प्रेम दिलं तर ते सव्याज तुम्हाला परत मिळतं. तसंच तुम्हाला मिळेल. मी म्हणते तुम्हाला एकदा शहाणं बाळ बनून बघा. घर तुमचंच आहे, पण त्यात अस्तित्वहीन बनून राहू नका. सर्वांचे आवडते बनून जगण्यात पण एक मज्जा आहे. तुमची सावित्री.
सोपानरावांचे डोळे पाणावले होते. मरणाला टेकलीये पण किती काळजी करते. तिचं पूर्ण आयुष्य सगळ्यांची काळजी वाहण्यातच गेले. आपण तर कधीच तिचं म्हणणे ऐकले नव्हते. आपले ते खरं करत आलो होतो. आज ती गोष्ट करण्याची वेळ आलीये. तिची शेवटची इच्छा म्हणून तरी शहाणं बाळ व्हायला हवं. सोपानरावांनी वचन देण्यासाठी आपला हात त्यांच्या हातात दिला. सावित्रीबाईंच्या चेहऱ्यावरचं एक अस्पष्ट हास्य दिसले, पण काही वेळच. सोपानरावांचा हात घट्ट पकडून ती केव्हाच अनंतात विलीन झाली होती. त्या दिवसापासून सोपानराव हळूहळू आपल्यात बदल घडवून आणू लागले. छोट्या छोट्या गोष्टींमधून आपल्या खारीचा वाटा उचलू लागले. दोन महिन्याने सुनेने वृद्धाश्रमाविषयी बोलायचा प्रयत्न केला, पण तो शेवटचा होता. त्यानंतर कधीच तो विषय त्या घरात निघाला नाही. मुलासुनेला वेळ असेल तेव्हा अगदी चक्कीवरून दळण आणल्यापासून घरातील साफसफाई करण्यात सोपानरावांनी कधी लाज बाळगली नाही. ते प्रसंग, मूड्स ओळखून आपले वागणे बदलू लागले. त्यांना एक गोष्ट चांगलीच पटली होती. एखाद्याला आपल्याकडून काहीच अडचण होत नसेल तर त्या व्यक्तीपासून आपल्यालाही काहीच त्रास होत नाही. त्याचा प्रत्यय त्यांना घरात येऊ लागला. सुनेचे वागणे बदलले. तीही त्यांच्याशी प्रेमाने वागू लागली. सागरला त्याच्याशी अगोदर कामापुरते बोलणाऱ्या बाबांचे आताचे वागणे आवडू लागले. तोही त्यांच्याशी मनमोकळेपणाने वागू बोलू लागला. एके दिवशी तर विस्मृतीत गेलेला त्यांचा वाढदिवस मुलासुनेने साजरा केला. हे सारं काही सोपानरावांसाठी नवीन होतं. एकंदरीत सावित्रीबाईचे शहाणं बाळ घरात चांगलंच रांगू लागलं होतं. इतक्यात दारावरच्या वाजलेल्या बेलच्या आवाजाने सोपानराव तंद्रीतून बाहेर आले. तेलाचा हात कपड्याला पुसत त्यांनी दरवाजा उघडला. समोर मुलगा, सून आणि नातू चिंब भिजून उभे होते. अरे, तुम्ही तर पूर्ण भिजलात की, आणि सोहमला का आणलंत? मी त्याला आणायला जाणारच होतो, असे बोलून सोपानरावांनी बाथरूममधला गीझर चालू केला. बाबा, पाऊस खूप पडत होता म्हणून त्याला आणला, पण तुम्हालाही त्याला आणायला जावे लागलेच असते ना, आणि तुम्ही पण भिजला असता, चिखलात भरलेले बूट काढता काढता सागर म्हणाला. बाहेर अजून पाऊस पडत होता. सर्वजण फ्रेश होऊन बाहेर बसले होते. सोपानराव किचनमध्ये जायला उठणार एवढ्यात त्यांची सून सानवी गरम गरम भजीने भरलेल्या प्लेट्स घेऊन हॉलमध्ये येताना दिसली. बाबा, खरं सांगू का, मला ना आज असा पाऊस पडताना पाहून भजी खावीशी वाटली होती, भज्यांची एक प्लेट सोपानरावांकडे देत सानवी बोलली. अगं सानवी, बाबांना मन कोवळे झालेत, बाबांच्या प्लेटमधले एक भजी उचलत सागर म्हणाला. हे ऐकल्यावर सोपानरावांनी गालातल्या गालात हसत सावित्रीबाईंच्या फोटोकडे पाहिले आणि भज्यांचा एक तुकडा तोंडात टाकला, अगदी शहाणा बाळासारखा. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला कथा कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.